तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही चाललो होतो बदलापूरमध्ये दिवाळी आदिवासी पाड्यामध्ये साजरी करण्यासाठी. तर यावर्षी आम्ही चाललो होतो बदलापूरमध्ये कोल्हेवाडी या गावामध्ये. तर जाता जाता तर दरवर्षीप्रमाणे रमेशची गाडी पण आमच्याबरोबर होती. रमेशने नवीन गाडी घेतली होती एर्टिगा, त्यामध्ये सर्व सामान आम्ही भरलं होतं आणि चाललो होतो कोल्हेवाडीमध्ये. तर जाता जाता सर्वांना भूक लागली होती, कारण की आम्ही सकाळी नऊ वाजता आलो होतो आणि येता येता आम्ही नाश्ता पण केला नव्हता, म्हणून आम्ही सचिनच्या बिल्डिंग खाली थांबलो आणि दोन दोन वडेपाव खाऊन घेतले. वडेपाव खाऊन झाल्यानंतर आता आम्ही चाललो होतो कोल्हेवाडी आदिवासी पाड्यामध्ये. जसं आम्ही कोल्हेवाडीच्या रस्त्याला लागलो तर रस्ता खूपच कच्चा होता आणि सचिनचा भाचा आम्हाला रस्ता दाखवत होता. तर सचिनचा भाचा आम्हाला घेऊन चालला होता कोल्हेवाडीमध्ये आणि जाता जाताना हिरवेगार मस्त दोन्ही साईडनं झाडी होती आणि झाडीच्या पलीकडे होती ती कोल्हेवाडी. फायनली आम्ही कोल्हेवाडीमध्ये पोहोचलो आणि गाडीतलं सर्व सामान आधी काढून घेतलं. सर्व सामान आम्ही गाडीतलं काढून आम्ही एका शाळेमध्ये ठेवलं. शाळेमध्ये सर्व सामान लावून घेतलं. आता सामान आम्ही काय काय घेतलं होतं ह्या वर्षी, एक तर ब्लँकेट घेतला होता, वाट्या घेतल्या होत्या आणि जेवणासाठी डिश घेतली होती, मग लहान मुलांसाठी बॉटल घेतली होती, सोन पापडी आणि लहान मुलांना खायला तिथं फ्रुटी आणि केक आणले होते. तोपर्यंत लहान मुलं एक एक येऊन बसतच होती शाळेमध्ये. सर्व मुले शाळेमध्ये जमा झाल्यानंतर आम्ही सर्वांना एक एक किट बनवून वाटायला सुरुवात केली होती. आता काहींचे पालक रानामध्ये शेतामध्ये कामाला गेले होते, त्यामुळे ते काही येऊ शकले नाहीत, त्यामुळे त्यांची मुलं येऊन बसली होती आणि काही जण जे घरी होते ते येऊन आपापलं सामान घेऊन जात होते. सर्व सामान वाटून झाल्यानंतर वेळ होती ती सर्व मुलांना नाश्ता देण्याची. त्यामुळे पहिल्यांदा आम्ही प्लेटी सर्व तयार करून घेतल्या. त्या प्लेटीमध्ये एक समोसा, एक केक आणि एक फ्रुटीचा पुडा होता. तो फ्रुटीचा पुडा दिला आणि सर्वांना वाटून दिला. वाटल्यानंतर सर्वजण आपल्या खाली बसून नाश्ता करत होते. नाश्ता करून झाल्यानंतर आता आम्ही सर्वजण आदिवासी पाड्यामध्ये आलो होतो एवढ्या लांब, त्यामुळे आदिवासी पाड्यातील ताईंनी आमचे आभार मानले होते की तुम्ही आलात त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार आहे. ताईंचे आभार मानून झाल्यानंतर आम्ही सर्व मुलांना बाहेर घेऊन गेलो आणि त्यांच्या हातात फटाकडे दिले फटाकडे फोडण्यासाठी.
थ्री. हॅपी दिवाळी बोला.
हा, आता पुन्हा घे हातात.
ही आगळीवेगळी आमची दिवाळी सेलिब्रेशन तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि आपल्या पेजला फॉलो केलं नसेल तर भावांना नक्की एकदा फॉलो करा.